चंद्रकोरमध्ये कमी रेंजच्या पण आल्यात आता सखींनो. एक पीस हा खोलून दाखवणार आहे तुम्हाला. हे बघा, अशी चंद्रकोर असणार आहे सेम. आपण मागच्या लाईव्हला 1200 वाल्या पाहिल्यात, आता ह्या स्वस्तवाल्या आहेत चंद्रकोर. पूर्ण नाही खोलत, थोडंफार खोलून दाखवते. ऑल ओव्हर साडीला चंद्रकोरची डिझाईन असणार आहे, गोल्डन आणि सिल्वर. हे बघा, गोल्डन आणि सिल्वर, हे सिल्वर, हे गोल्डन. हा पल्लू आहे. हे बघा, ऑल ओव्हर साडी ही अशी असणार आहे. ही बॉर्डर असणार आहे, पैठणी बॉर्डर. हा बघा, हा छानपैकी पल्लू आहे, दिसतोय सखींनो. हा मस्तपैकी पल्लू असणार आहे, खोलूनच दाखवते, जाऊ दे. हे बघा, हे बघा, हा पल्लू आहे, हा छानपैकी पल्लू आहे आणि ही ऑल ओव्हर साडी अशी असणार आहे. आणि हे बघा, पाठीमागून ही अशी असणार आहे. हे बघा, सुंदर साडी आहे, वाईन कलर आहे मस्तपैकी. आणि साडीची प्राइस असणार आहे 700 रुपये फ्री शिपिंग. साडीची प्राइस असणार आहे 700 फ्री शिपिंग. 700 रुपये फ्री शिपिंगला ही साडी असणार आहे. सुंदर साडी, प्राइस असणार आहे 700 रुपये फ्री शिपिंग. ऑल ओव्हर ह्या चंद्रकोर आहे, ते बघा सुंदरशा. हा नेसता भाग आहे आणि हा ब्लाऊज पीस आहे. हा छानपैकी याला 1 मीटर अगदी मोठा ब्लाऊज पीस दिलेला आहे. आणि ही बघा, ही बॉर्डर येणार आहे हाताला. प्राइस असणार आहे 700 रुपीज, 700 रुपये फ्री शिपिंग. हा नेसता भाग, ही साडी, ही बघा, भरपूर लांबी रुंदीला भरपूर साडी आहे. ही बघा, आणि हा पल्लू. प्राइस असणार आहे 700 रुपये फ्री शिपिंग.